संघर्षातून त्यांनी आपलं संविधानामधलं स्थान निश्चित केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली संविधान समितीने जे जे अधिकार स्त्रियांसाठी दिले, समतेचे अधिकार दिले, त्याच्यामध्ये अनेक कलमं आहेत, मी त्याच्यामध्ये तपशिलात जात नाही. परंतु आज गेल्या दहा वर्षामध्ये स्त्रियांना मिळालेले जे समानतेचे अधिकार आहेत त्या अधिकारांची अतिशय पायमल्ली केली गेलेली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये स्त्रियांनी जी प्रगती केली होती स्वातंत्र्यानंतर, त्या प्रगतीमध्ये खीळ घालण्याचं काम या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्ष यांचा उद्देश एक अधिक केंद्रीय, त्यांना गर्व वाटणाऱ्या एका हिंदुत्वावर आधारित राष्ट्र निर्माण करणं असं आहे. आणि म्हणून प्रत्येक सर सरकारच्या प्रत्येक कृतीमध्ये, प्रत्येक धोरणांमध्ये आपल्याला असं दिसतं की स्त्रियांना गृहीत धरलं जातं, एक वोटर म्हणून, मतदार म्हणून त्यांना गृहीत धरलं जातं. आपल्याला असं दिसतं की भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस हे संविधान बदलू इच्छितात, परंतु हे संविधान जर बदललं तर त्यांच्या त्याच्या जागी जी धर्मावर आधारित रचना त्यांना करायची आहे त्या रचनेमध्ये स्त्रियांना पुन्हा मागच्या काळामध्ये, मध्ययुगीन काळामध्ये जेव्हा स्त्रियांना काहीही स्थान नव्हतं या समाजामध्ये, त्या काळापर्यंत परत न्यायचं आहे हे आपल्याला स्पष्ट आहे. या दहा वर्षाच्या काळामध्ये कोणते मुद्दे घेतले या सरकारने? ट्रिपल तलाकचा मुद्दा घेतला, ज्याच्यामध्ये पुरुषांना क्रिमिनलाइज करून अख्ख्या मुस्लिम कम्युनिटीला क्रिमिनलाइज करायचं धोरण त्यांनी आखलं. इलेक्शन जेव्हा आल्या लोकसभेच्या, त्याच्या आधी घाईघाईने स्त्रियांच्या संसदेतल्या आणि विधानसभेच्या रिझर्वेशनला आरक्षणाचा मुद्दा त्यांनी घेतला आणि तो मंजूर करून घेतला. परंतु त्याचबरोबर हे जे धोरण आहे, हे जे कायदा आहे तो जनगणनेशी जोडला आणि तो या इलेक्शनमध्ये कसा उपयोगाला येणार नाही याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली. दोन हजार चौदा नंतरच्या काळामध्ये स्त्रियांवरच्या हिंसेमध्ये प्रचंड वाढ झालेली आपल्याला दिसते. गुन्हेगारांना, जे गुन्हेगार सत्ताधारी पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाचे जवळचे आहेत, त्यांचे खासदार आहेत, अशांची संख्या प्रचंड मोठी आहे. अशा लोकांना कोणतीही शिक्षा होणार नाही, त्यांना संरक्षण देणं हे काम भारतीय जनता पक्ष करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी करते ती स्त्रियांवरची शरीरावरची हिंसा, स्त्रियांवरची हिंसा ही जी स्त्रीची हिंसा होती, तिच्या शरीरावरची हिंसा होती, तिच्या मनावरची हिंसा होती, ती हिंसा आज ती कोणत्या जातीची आहे, कोणत्या धर्माची आहे, कोणत्या प्रदेशातली आहे, तिथं कोणत्या राजकीय पक्षाचं राज्य आहे, तिथं सत्ताधारी पक्ष कोणता आहे आणि ह्या हिंसेचा मुद्दा राजकीय दृष्ट्या फायद्याचा आहे की नाही, या हे मुद्दे लक्षात घेऊन स्त्रियांच्या हिंसेकडे बघितलं जातंय. आपल्याला असं दिसते की मणिपूरमध्ये स्त्रियांची जी नग्न धिंड निघाली, आज सुद्धा पंतप्रधानांनी याच्यावर एकही भाष्य केलेलं नाही. त्याच्याबद्दल.